भारतीय कबड्डी संघानं नेपाळ संघावर विजय मिळवत आपल्या तिरंग्याचं नाव उंचावलं आहे. यावेळी भारताचे सिरमोरचे खेळाडू गोपाळ राणा हे प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचे मानकरी ठरलेत. 40+ वयोगटात खेळवल्या गेलेल्या पुरुष कबड्डी सामन्यात भारतानं नेपाळ टीमला चितपट केलंय. 3 देशानं यामध्ये सहभाग घेतला होता. तर भारताचा महिला वर्गाचा 30 आणि 40 वर्षावरील संघही सहभागी झाला होता. नेपाळ पोखरामध्ये नुकताच झालेल्या आंतरराष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत भारतानं हे सुवर्ण पदक मिळवलंय. भारत आणि नेपाळ या कबड्डी फायनल मॅचमध्ये रंगतदार सामना रंगला होता. यामध्ये भारतीय टीमनं नेपाळ टीमला 7 गुणांनी हरवलं. एकूणच भारतीय कबड्डी टीमनं साता समुद्रापार जाऊन पुन्हा एकदा आपला जलवा दाखवत तिरंगा फडकवल्यानं भारतवासियांची मान उंचावली आहे. बदलापूर येथील दुर्वास धुळे हे भारतीय टीमचे कोच म्हणून मार्गदर्शन करत होते. भारतीय टीममध्ये रायगड जिल्ह्यातील अनिल जैन, जगदीश डबरे, आनंद थले, विकट पाटील, बदलापूरमधील उपकर्णधार राजेंद्र तावडे तर मुकेश उबाळे यांच्यासह इतर जिल्ह्यातील खेळाडू सहभागी होते. तर महिला 30+ मधील सोलापूरच्या कर्णधार निलोफर शेख, उपकर्णधार अनामिका विजेंद्र म्हात्रे डोंबिवली, तर उर्मिला शीतल मेश्राम अंबरनाथ, लीना डोलकर ठाणे, रश्मी बन आणि पूनम गजभिये नागपूर तसंच इतर जिल्ह्यातील महिला कबड्डी खेळायला उतरल्या होत्या. महिला टीमची कामगिरीही यावेळी उत्तम राहिली. नेपाळमध्ये खेळवण्यात आलेल्या या 30+ आणि 40+ स्त्री पुरुष कबड्डी टीमच्या सर्व खेळाडूंना गोल्डन मेडल देऊन गौरवण्यात आलं. दरम्यान भारताचे सिरमोरचे खेळाडू गोपाळ राणा हे प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचे मानकरी ठरलेत. असं असताना त्यांनी प्रसार माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत असं म्हटलंय की मी भारताच्या ध्वजाखाली खेळलो याचा मला अभिमान वाटतो. प्रथमच राष्ट्रीय ध्वजाखाली खेळलो असंही राणा म्हणाले. तर या विजयामागे सर्व श्रेय हे कोच दुर्वास धुळे यांचं आहे. त्यासोबत कॅप्टन, व्हाईस कॅप्टन यांचं देखील मोलाचं मार्गदर्शन आहे असं त्यांनी म्हटलं. दरम्यान तरुण पिढीनं मोबाईलमध्ये न राहता मातीच्या खेळांमध्ये लक्ष दिलं पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.